हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणींनो तुमचं? आता मी चाललेले आहे गाडी आणायला. गाडी स्कूटी घेतलेली आहे भावा बहिणींनो. नैलाजाने घ्यावी लागलेली आहे. बाहेर जर कामासाठी पडायचं म्हणलं तर गाडीची गरज आहे. इथं तब्येत पण माझी अचानकलीच बिघाडते, त्यासाठी पण गाडीची गरज आहे. आमची पहिली जी गाडी आहे ना ती पिकअपच घ्यायना आहे. काल इतकं वैतागलो, अख्खा दिवस आमचा तिथं गेला शोरूममध्ये, अख्खा दिवस. तरी पण तुम्हाला सांगते गाडीला काय हात कोणी लावला नाही. एक जण म्हणला की पाच हजार रुपये द्या, पाच हजार रुपयाला घेतो. पाच हजार रुपयाला पण तयार झाली होती गाडी द्यायला, पण त्यानं गाडी जी चालू करून बघितली ती गाडीची मूठ बी पिळा नाही, पिका बी घ्यायना आणि गाडी बी जायना. मग ती म्हणला की मी शोरूमपर्यंत कशी का म्हणजे कशी घेऊन जाणार, कारण की दुसऱ्या शोरूमवरनं ती व्यक्ती आली होती. म्हणली की आता मी दुसऱ्या शोरूमला कसं घेऊन जाणार माझ्या इथं. तर म्हणलं तुमचं बी बरोबर आहे, म्हणलं नाही काय चुकत, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणीनं. तर म्हणलं आता जिथं गाडी घेतली का नाही तिथं ती घेतात का बघावं, की याने करून की त्याचं काय चार पैसे आहेत हे डाऊन पेमेंटसाठी आपल्याला उपयोगी पडणार आहे. तर काल फाईल तयार केली. ॲक्टिवा होंडा ॲक्टिवा असं गाडीचं नाव आहे ना व ॲक्टिवाची घ्यायची गाडी. आवडता कलर माझा चॉकलेट आहे, तर त्यासाठी होतं चॉकलेट एक कलर आहे, ग्रे कलर एक आहे, नेव्ही ब्लू एक कलर आहे आणि व्हाईट एक कलर आहे. तर तुम्हाला कुठला वाटतो भावा बहिणीनं, कुठला कलर मी घ्यावा बा गाडीचा, मला सांगा नक्कीच. कारण की मा मी केलं आहे चॉकलेटी कलरची गाडी घ्यायची असं माझं म्हणणं आहे. तर भाऊ बहिणीनं गाडी घ्यायसाठी काय होत झालं, माझी गाडी जी होती स्कूटी ती बंद पडली होती आणि त्याला वडत घेऊन जायचं होतं गाडीला. त्यामुळं तुम्हाला सांगते इथनं जर आमच्या इथनं मोठी गाडी घेतली केली जर असती तर भरपूर भाडं घेतलं असतं त्या गाडीनं. म्हणून काय झालं, आवीला तर माझ्याकडे यायचं होतं. आवी त्याच्या अगोदरच मला म्हणलं होता की आका येऊ का मी तुझ्याकडे? ये म्हणलं, तुला करमत नसेल तर दोन दिवस राहा परत जा. पण त्यात राजू पण बाहेर कामाला गेलेला आहे, त्याला पण मी फोन केलता आणि तो पण काल येणार होता बरं का. म्हणला की मी प चार पाच वाजेपर्यंत येतो, पण गाडीच आपली भेटली नाही काल म्हणून त्यामुळं मग त्याला बी म्हणलं की अरे गाडीच नाही भेटली, तर म्हणला की मग काय करू येऊन, म्हणून तो नाही आला. तर मी त्याला काल विचारलं होतं की मग आवी येणार आहे म्हणलं काय करायचं, तर म्हणला येऊ दे मग येतोय. तर त्यात विषय असा झाला की पिंकी आणि पोरं एकटीच घरी आहे ती. तर बरं काय माझ्या भावा बहिणींचं मनापासून जी त्यांनी सांगितलेलं आहे का नाही की पिंकीवर म्हणजे पिंकीची आणि मायरूची समर्थाची जी होती जबाबदारी ही आवीवरती टाकलेली होती. तर मान्य आहे ह्या गोष्टीसाठी मला भावा बहिणींना, कारण की ती एकटीच तिथं आहे, राजू जबाबदारी टाकून बाहेर कामाला गेलेला आहे. पण माझं पण असं झालं की कारण की मला अर्जंटली कामाला जायचं होतं एका ठिकाणी, पण आता तिथं बी लावली माणसं, बघू आता जिथं भेटेल तिथं मी बघणार आहे का. आणि जिथं मला काम होतं तिथं गेले तर माझं सगळं श्वासच अडकायला लागला, म्हणून मी बंद केलं तिथलं, म्हणजे बाहेर आले तिथनं कामातून.
तर मग काल आम्ही इकडं माझ्याकडे आलेला आहे, तर तो कालच जाणार होता, ते तिकडची तिकडंच काल जाणार होता, पण आपलं काल काम नाही झालं, त्यामुळं तुम्हाला सांगते आवी थांबला. आणि जी गाडी आमची द्यायची होती ना पहिली स्कूटी शिवस्वामीनी, ती तुम्हाला सांगते हाय तिथं त्या शोरूमलाच लावून ठेवली, आम्ही काय आणली नाही रात्री, मग आम्हाला उशीर झाल्यामुळं आम्ही घरी आलो निघून. तर बघू आता आज काय होतंय, आज तर फायनली आपली गाडी येणार आहे घरी. तर माझी जी चांगली भाऊ बहीण आहेत का नाही ती खरंच मला मनापासून सपोर्ट करतात, त्यांना मनापासून आनंद आहे मला माझ्या मी कुठेतरी जीवनात पुढं जाते. आणि बऱ्याच गोष्टीला तुम्हाला सांगते भावा बहिणींनो, मी आहे ना भरपूर काही गोष्टी माझ्या मानसिक तणाव टेन्शन ह्याच्यामुळं आहे ना भर भरपूर मी अशी ह्याच्यामध्ये असं पूर्ण माझं खच्चीकरण झालं होतं, पूर्ण मी खचून गेली होती. त्याच्यातून मला आता बाहेर निघायचं आहे आणि बाहेर निघून तुम्हाला सांगते स्वतःचं जीवन पण जगायचं आहे, स्वतःकडं लक्ष द्यायचं आहे, माझ्या घरपरपंचावर लक्ष द्यायचं आहे. आणि मी देते पण त्यातून भरपूर असा प्रयत्न करते, पण माझ्या अचानकच मला काही पण होतंय. तुम्हाला सांगते इथं एक साईडला माझ्या दुखतंय दुखतंय तर असं गाठ आल्यासारखं झालेलं आहे, तर ती दुखतंय माझं. परत तुम्हाला सांगते मला अचानक चक्कर येते, अचानकच जास्त डोकं दुखायला लागतं. तर त्यासाठी मला दोन डॉक्टरचं ट्रीटमेंट चालू आहे, एक न्यू सर्जनचं आणि म्हणजे डोक्यावरचं डॉक्टर आणि एक दुसरा माझ्या हातापायी. ह्या हातातनं माझ्या अचानक अचानकच असं जीव गेल्यासारखं होतो हातातनं माझ्या. तर आता आवीला मी बोलावलं होतं भावा बहिणींनो, तर आलाय आवी, तर माझ्या कामाने ते बोलावलं बोलावलं होतं. मी मान्य करते की पिंकी तिथं एकटी आहे, पण आता काय आता सगळ्या आड अडचणीच होत्या. तर तसं एकटी नाही तिथं आमचं चुलत भाऊ आहे, तर चुलत जाव आहे, त्या काही लक्ष ठेवणारच की कोणी नाही म्हणल्यावर बरोबर आहे का नाही. आज काम झालं तर जाईल आम्ही घरी. तर माझ्या चांगल्या भाऊ बहीण आहेत का नाही ती खरंच मनापासून इतकं सपोर्ट करते, ती इतकं चांगलं बोलते, ती कमेंटच्या माध्यमामधून मला चांगलं सांगण्याचा प्रयत्न करतात, तर मी त्यांचा ऐकण्याचा नक्कीच पुरेपूर प्रयत्न करत असते आणि करते बी प्रयत्न. तर काय भाऊ बहीण तशीच मला वाईट बोलणारे पण आहेत. एक उषा नावाची ताई आहे, तिच्या माझ्या कालच्या व्हिडिओला माझी कमेंट आलेली आहे. त्यांची अशी कमेंट आहे मला की आव्याला बोलवून घेतला, म्हणजे मी आव्याला बोलवून घेतला, आव्याचं वाटोळं करायला ही कधी पण तयार आहे, ही नीच बावळट बाई आहे, असं त्या ताईचं म्हणणं आहे म्हणजे मला. तर त्या ताईला मला सांगायचं, मी असू द्या नीच बावळट निर्लज्ज जे काय तुम्ही म्हणसाल ते असू द्या, राहिला विषय आवीचा इथं येण्याचा, तर तो आलाय माझ्या कामांती, त्याला काही प्रॉब्लेम नाही, मला काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्ही काय प्रॉब्लेम होऊन घेऊ नका. दुसरी गोष्ट, आवीच्या पण व्हिडिओवर त्या काय अशा कमेंट आहेत त्या माझ्या भावा बहिणींच्या की योगी फक्त कामापुरता वापर करते आणि परत आवीला हाकलून देते, असं त्यांचं म्हणणं आहे. तर ह्या गोष्टी आहे का ना, आवीनं पण मान्य, आवीनं पण सांगाव्या त्या की मी कामापुरता वापर करून हाकलून देते का, आणि राजूनं पण सांगावं की मी कामापुरता वापर करून हाकलून देते का, किंवा राजूच्या बायकोनं बी सांगावं की कामापुरता वापर करून मी हाकलून देते का. मला तसली सवय नाही कामापुरता वापर करायची आणि हाकलून द्यायची. आवीला इथं करमत नव्हतं म्हणून आवी गेला त्याच्या घरी. मला काय ती जड नव्हता झाला, मी तुम्हाला आधी पण सांगितलेलं आहे. आवी काय मला जड नाही. आता कसं आहे माहिती आहे का, आय होती त्यावेळेची गोष्ट वेगळी होती. आता जर आपण चार गोष्टी म्हणजे चार शब्द जर त्याला रागवायचा जर बोलायला गेलो तर त्याच्या मनाला वाईट वाटणार, की त्याला असं वाटणार की बाबा आई नाही तर मला कुणी पण कुत्र्यावाने फडाफडा बोलतंय, असा विषय होतो. म्हणून मी काय सहसा जास्त बोलायचा मी प्रयत्न करत नाही किंवा मी बोलत नाही त्याला. आला चार दोन दिवस माझ्यापाशी मन मोकळं, आणि ती मी बोलवायच्या आधी गरज ते मला म्हणला होता की मी येणार आहे म्हणून, तर चालतंय म्हणलं ये. तर तुम्ही पिंकीला किंवा राजूला किंवा ह्यांना त्यांच्या व्हिडिओच्या माध्यमामधून त्यांनी सांगावं कधी पण, जर माझा व्हिडिओ बघितला तर त्यांना बी माझं सांगणं आहे की मी कधी कोणाचा कामापुरता वापर करून कोणाला हाकलून दिलं, मी कधीच कोणाला कामापुरता वापर करून हाकलून देत नसते भावा बहिणींनो. हाकलून मी देत पण नाही. उलटं जेवढं माझ्यापाशी राहतील ना एवढं माझं मन रमून जातं, मला पण करमतं, कारण की मी पण दिवसभर घरात एकटीच असते. बरोबर आहे का ना? आता तुम्हाला सांगते, ते म्हणतात ना जीव लावल्यानंतर ना रानचं पाखरू जवळ येतं, याचा अर्थ असा नाही की आपण त्याचा वापर करतो. मी जीव लावते म्हणून माझ्यापाशी येतात, मग मी कामापुरता वापर नाही करत कोणाचा, कळलं का? आणि राहिला विषय आवीला हाकलून द्यायचा, तर आवीला हाकलून मी दिलं नाही, कधीच दिलं नाही त्याला हाकलून. ते त्यांना सांगावं त्याला हाकलून दिलंय का म्हणून मी. आणि उषाताईचं जे म्हणणं आहे ना, वाटोळं केलं, हे झालं ते झालं, तर त्या उषाताईला मला सांगायचं आहे, उषाताई प्रत्येकाचं जे नशीब लिहिलेलं असतं ना ते मी नाही लिहिलेलं, वर्ण सटवायचा लिका आहे, बर्मदेवचा लिका सटवायचा अक्षर असं काहीतरी म्हणते ती. तर ती प्रत्येकाच्या नशिबाचा एक भोग असतो. प्रत्येकाचं नशीब एकसारखं नसतं, कुणाचं चांगलं असतं तर कुणाचं वाईट असतं, बरोबर आहे का? अशा आवीसारखे कितीतरी लोकांचं ह्या गोष्टी जीवनात घडून गेलेल्या आहेत, त्या घडत्या त्या. असं नाही की कुणाचं कुणामुळं वाटोळं होत नसतं, नशिबात जे असतं ह्याच गोष्टी होत्या, बरोबर आहे का? आणि सहसा तर जाऊ द्या, तर त्यावर ब नको जास्त बोलाय, कारण की ह्या गोष्टी निगेटिव्ह गोष्टी आहेत ना, मला इग्नोर करून मला जीवनात पुढं जायचं आहे. जीवनाचा प्रवास चालू केलेला आहे मी, कारण की जी मागल्या काय गोष्टी होत्या, जी मागलं जे माझं दिवस होतं, जी माझ्या लाईफमध्ये घडून गेलं, ही सगळं मला पाठीमागं टाकून मला आता जीवनाची नवीन सुरुवात करून जीवनात पुढं जायचं आहे. कारण की ह्या जी मागलं जे काही दिवस होतं ना, भरपूर माझ्या डोक्याला टेन्शन झालेलं आहे, भरपूर मानसिक तणाव बी झालेला आहे आणि मानसिक टेन्शन बी मला लय आलेलं होतं. आणि मी कुठल्या ह्याच्यातून आलेले आहे ही माझी मला माहिती आहे. आणि अजूनसुद्धा माझी काही तब्येत एवढी व्यवस्थित नसती, म्हणून माझं व्हिडिओसुद्धा कंटिन्युअली नसते. तर बघा तुम्ही माझं व्हिडिओ असतात का कंटिन्यू नसतात व्हिडिओ माझं. जसं मला टाईम भेटेल त्याच्यातून मी व्हिडिओ काढायचा प्रयत्न करत असते. तर भाऊ बहिणी नका, मी व्हिडिओ काढला किंवा नाही काढला तर त्यात तुमचा नफा बी नाही तोटा बी नाही, त्यात माझा नफा तोटा आहे. व्हिडिओ जर मी काढला तर चार पैसे मला यूट्यूब पुढं येतील, तीच माझ्या घरपरपंचासाठी गाडी काढल्या त्या हप्त्यासाठी होत्यालं. जे माझं काम आहे हे तर मी करत राहणार, त्यात कुणाला वाईट वाटू किंवा कुणाला चांगलं वाटू ही ज्या त्याची मानसिकता किंवा ज्या त्याचा हे निर्णय झाला, बरोबर आहे का नाही? जे माझं काम आहे हे मी करत राहणार. तर असो जरी माझं काही चुकलं असेल तर मी मनापासून माफी मागते भावा बहिणींनो. आणि मी होंडा ॲक्टिवाची गाडी आपल्याला घ्यायची, तर मी आता चालली तिकडं. कलर कुठला आहे? ग्रे कलर आहे, नेव्ही ब्लू कलर आहे, परत व्हाईट कलर आहे आणि चॉकलेट कलर आहे. ह्या चार कलरपैकी कुठ तुम्हाला कुठला आवडतोय कलर माझ्या बहिणींना मला नक्कीच सांगा. तर घ्या सगळ्यांनी आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये नक्कीच. आणि पेढं तर व्हिडिओमध्ये नक्कीच भेटणार मी, कारण की पेढं तुम्हाला मला देणार म्हणजे मला तुम्हाला पेढं द्यायच्यात माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला. माझ्या सुखामध्ये दुःखामध्ये माझ्या जी माझी भाऊ बहीण आहे ती माझ्या सोबत, परत जी भाऊ बहीण माझ्यासोबत पण सोबत नाही ती माझ्या सुखादुखात, त्यांनासुद्धा मी नक्कीच गाडीचं पेढं देणार. ऑनलाईन मी पेढं तुम्हाला दाखवीन, तुमच्यापर्यंत नाही येणार पण तरी पण तर असू द्या. मग जाते मी आता गाडीसाठी. काल तर अख्खा दिवस गेलेला आहे, आता आता काय होतंय आणि काय नाही होत हे मला माहीत नाही. सगळं काम हे गेलेलं आहे. आता तो राजू आणि तुमचं दाजी काय राजू चालत तोंडात आवी आणि तुमचं दाजी पिण्याचं पाणी आणायसाठी गेलं होतं, आल्यात आता ती पण, आता मी पण आवरते. Bye bye. हां काय म्हणजे असं माहिती म्हणणं आहे की काही जणांना वापर का होती, तर आता माझा कामापुरता त्यांनी घेतून मागं केला असेल वापर, तर मी केला म्हणून काय फरक पडला सांगा की तुम्ही.